नमस्कार मी आणि आपण सगळे पाहतात राष्ट्रप्रथम न्यूज सध्या यावेळी आम्ही बोईसर विधानसभामध्ये उपस्थित आहोत बोईसरच्या बंजारा समाज हॉलमध्ये आम्ही इकडे आज पत्रकार परिषद बोलण्यात आलेली ते होती जिजाऊ संघटनाकडनं आज जिजाऊ संघटनाने चौथा आपला जे पालघर जिल्ह्यासाठी उमेदवार घोषित करण्यात आलेलं आहे जसं तीन तीन उमेदवार होते ते बहुजन विकास आघाडीने आतापर्यंत जाहीर नाही केलेलं आहे भारतीय जनता पार्टीने सुद्धा आतापर्यंत जाहीर नाही केलेला आहे आणि महाविकास आघाडीने आपला उमेदवार जाहीर केला आहे त्याचं नाव आहे हो भारती कंबे आणि आत्ता चौथ्या हे उभं राहणारे निलेश सांबरेचे जिजाऊ संघटनेचे कल्पेश भावर कल्पेश भाव कामगिरी बघण्यासारखी असेल आणि त्यांनी गेलेलं पंधरा वर्षापासून जिजाऊ संघटना जे लोकांसाठी काम करणार त्या मुद्द्यावरती जिजाऊ संघटना लोकांकडनं मत मागणारे आता बघण्यासारखं असेल तर कशा प्रकारे चौ चार उमेदवार पालघर जिल्ह्यासाठी आणि आदिवासी जे लोकांसाठी काम करणार आहे मी अजय वर्मा कॅमेरामॅन चंदन सोनिकेसा भोईसर काय घोषणा केली आहे के आज आपण पालघर लोकसभेची घोषणा केलेली आहे तर जर लोकप्रतिनिधी सेवा सोडून जर फक्त स्वतःपुरतीच बघत असतील तर आमच्या पालघर जिल्ह्यातील जनतेने किती दिवस उपेक्षित राहायचं लोकशाहीपासून लांब राहायचं आज देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झालेत आमचा जिल्हा विभाजन होऊन दहा वर्ष होऊन गेलेले आहेत आजही दररोज जर तीन आपत्ती कुपोषणाने मरत असतील दररोज दर पंधरा दिवसाने आमची एक भगिनी पोटातल्या बाळासाहेब मृत्यूमुखी पवत असेल तर कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजे आजही रोजगारासाठी तलाशे डाणूच्या बांधवांना बाजूला वापीला जावं लागत असेल कुठल्याही जिल्ह्यामध्ये रुग्णालय नसल्याने सेल्वास वापी किंवा मुंबईच्या महागड्या रुग्णालयामध्ये जर आमच्या बांधवाला जायला लागत असेल तर या व्यवस्था आणण्यासाठी इथला लोकप्रतिनिधी पहिल्यांदा बदलला पाहिजे आणि जो उद्या भ्रष्टाचार सोडून फक्त आणि फक्त समाजाची सेवा करणारा ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलं होतं तर लो लोकशाहीतील लोकप्रतिनिधी सेवा करणारे आहेत त्या दृष्टीने लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी कल्पेश भावर हे आमच्या लो उमेदवाराचं नाव आज जाहीर केलेलं आहे काय मुद्दा लोकसभा निवडणुकीत आमचा पहिल्यांदा पंधरा वर्षात केलेलं भरीव काम काय चांगलं एकशे तीस खाटाचं रुग्णालय पंचेचाळीस स्पर्धा परीक्षा वाटणालय एकतीस पोलीस अकॅडमी आहेत अठरा अठरा रुग्णवाहिका आहेत आणि जे दिवस रात्र समाजाची सेवा सुरू आहे ते इयत्ता नववी पासून जे डबल नीट क्लासेस ची सुरुवात करणारी देशातील पहिली आपली सीबीएसई शाळा आहे जिथं अधिकारी घडले पाहिजेत आज हजारोच्या संख्येने अधिकारी प्रशासनामध्ये नोकरीला लागलेले आहेत प्रशासनाला बदलण्यासाठी आपण अपन आपले नवीन अधिकारी तयार केले पाहिजेत आपली मुलं कुपोषण थांबवण्यासाठी डॉक्टर झाले पाहिजेत आपल्याकडे पैसे येण्यासाठी गरिबी दूर जाण्यासाठी आपली मुलं ही आय आय टीला गेले पाहिजेत हे विशेषतः शिक्षण आरोग्य रोजगाराचे मुद्दे आपल्या असतील महिला सक्षमीकरणाचे असतील ज्या महिला सक्षमीकरणाच्या नावाखाली लाखो महिलांना जिजाऊच्या मार्फत शिवण क्लासेस ब्युटी पार्लर क्लासेस जेवण बनवण्याचे क्लासेस मेहंदी क्लासेस अगदी घरगुती बनवणारे प्रसाद हे असतात महिलांचे लागणारे अलंकार असतात शॅम्पू असतात साबण असतात हे बनवण्याचे कोर्सेस दिले जातात रिक्षा चालवले जातात त्याच्यातून महिलांनाही उभं करण्याचं काम आपली जाऊ करत समाजाच्या बरोबर आम्ही असू समाजाचा विरोध असेल मच्छीमारांचा तर पहिला विरोध आमचाही असेल आणि नुसता दाखवण्यापुरती नसेल तर अगदी हृदयापासून असेल ज्याप्रमाणे देहेरदा धरणाच्या बाबत आदिवासी बांधवांबरोबर आम्ही आहोत तर अगदी हाय कोर्ट भिवंडी कोर्ट थाना कोर्ट मान्य राष्ट्रपती महोदय मान्य आदिवासी विकास आयोग या सर्वांकडे जसे आम्ही तक्रारी करतोय किंवा के केसेस दाखल केलेले आहेत त्याप्रमाणे वाढवण मध्ये जर नागरिकांचा स्थानिकांचा विरोध असेल तर आम्ही त्यांच्या बरोबर तीन पक्षांचे किती रुग्णालय आहेत किती शाळा आहेत या सगळ्या गोष्टी बघाव्यात आणि सर्वच पक्षांचे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत एवढा आम्हाला नक्कीच विश्वास आहे की ज्यांना जे जाऊचं काम माहिती आहे ते प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक मतदार हा आपल्या बरोबर आहे आम्ही बोलतोय काल भिवंडीतही सांगलं आजही सांगतो ज्याला हृदय आहे आणि ज्याने जिजाऊ बघितले जिजाऊची माहिती तो प्रत्येक मतदार आपल्या बरोबर त्याच्यामुळे आम्हाला आव्हान काहीच नाही आम्हाला थोडंच काय मंत्री होऊन ना कुठे युरिया विकायचा आहे कंपनीमध्ये का कुठल्या कंपनीकडून हप्ते घ्यायचे ग्रामीण भागाचा म्हणायला झाला तर शहरी भागामध्ये जो वसई विराटचा पट्टा येतो त्या वसई विराटच्या पट्ट्यामध्ये तुम्ही प्रचार वसई विराटमध्ये ज्यांचा दबदबा आहे त्यांनी अजून त्यांचा उमेदवार जाहीर केलेला आहे तुमची भूमिका तिथे काय असणार असं काही धबधबा दब नाही इतर सर्व पक्षाचे कार्यकर्ते तिथे मांडवले करत असतील त्याच्यामुळे माहिती नाही परंतु आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत जिजाऊचं जे पंधरा वर्षातील काम आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू मतदार शून्य आहे सुशिक्षित आहे नक्कीच आमच्या बरोबर असेल आम्हाला खात्री चालले आहेत त्यामुळे आम्ही कोणाच्या विरोधात नाही चाललो आमचं तर म्हणणं असतं सर्वच पक्ष चांगले आहेत परंतु जे लोकल लेवलचे जे लोकप्रतिनिधी म्हणून येतात ते कुठेतरी चुकीच्या गोष्टी माहिती देत असतात त्याच्यामुळे त्या चुकीच्या प्रथाविरुद्ध चांगली माणसं निर्माण केली पाहिजेत मी मगाशी भाषणामध्ये सांगितलं उद्याला ग्रामपंचायत जिल्हा परिषदला तुम्ही बंधन ठेवताय तिसरा अपत्य झाला तर तात्काळ जिल्हा परिषद सदस्य रद्द जात आहे आणि आमदार की खासदारीला काय नाही मुलगी पंचवीस वर्षाची सत्तावीस वर्षाच्या जन्माला तर त्याबाबत काय बोलत नाही की कुठला कायदा नाही हे कायदे करायला आपल्याला कल्पेश भाऊ सारखे लोक पाठवायचे या देशामध्ये दे एकच कायदा झाला पाहिजे का जो गोरगरीबाला आहे जो सामान्य माणसाला आहे सामान्य माणसासाठी राज्य घटना आहे तो आमदार खासदारालाही लागू झाला पाहिजे